तिथे राज ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत निवडणूक आयोगाची भेट घेतली. मात्र राज ठाकरेंच्या उपस्थितीमुळे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan sapkal यांनी या शिष्टमंडळात जाणं टाळलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. महाविकास आघाडीत नवा भिडू नको असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshwardhan sapkal यांनी अगदी काही दिवसांपूर्वीच केलं होतं. त्यामुळे सकपाळ यांना मनसे महाविकास आघाडीत नको का यावर चर्चा रंगली होती. दरम्यान दिल्लीतील बैठकीमुळे आजच्या शिष्टमंडळ भेटीत सहभागी होऊ शकलो नाही अशी प्रतिक्रिया सकपाळ यांनी दिली. तर मनसेकडून युतीचा प्रस्ताव अजून आलेला नाही, संविधान रक्षणासाठी कोणी सोबत येत असेल तर आम्ही विचार करू अशी प्रतिक्रिया सकपाळ यांनी दिली. त्यामुळे दिल्ली भेटीनंतर सकपाळ यांचे मनसेसोबतचे सूर बदललेत का असा प्रश्न उपस्थित होतोय.
पक्षाचा अध्यक्ष या अनुषंगानं त्यांनी जो केलेला उल्लेख होता तो बरोबरच होता. मात्र आज मला दिल्ली इथे काँग्रेस अध्यक्षांशी काही महत्त्वपूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये त्यांची भेट घेण्याच्या अनुषंगानं वेळ मिळालेली असल्यामुळे मला दिल्लीला येणं आवश्यक होतं आणि मी पक्षाच्याच कामाने या ठिकाणी आलो. त्यामुळे माझी व्यक्तिगत अनुपस्थिती जरी त्या ठिकाणी असलं तरी पक्ष म्हणून त्या ठिकाणी आदरणीय थोरात साहेब हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं उपस्थित आहेत. वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता ही काँग्रेसला नाही, महाविकास आघाडीला नाही. इंडिया अलायन्सच्या पार्टनरच्या सोबत चर्चा ही जाऊ शकते. त्यामुळे कुठलाही नवीन भिडू जो आहे याची आता कुठलाही प्रस्ताव नसल्यामुळे होण्याशी काही तिसऱ्या भिडूशी होण्याचा काही संबंध नाही. नवीन यामध्ये इंडिया अलायन्समध्ये कोणाला त्या संदर्भात चर्चा करायची असेल, या ठिकाणी त्याच्यात समावेश करून घ्यायचा असेल, कन्व्हिनरची भूमिका एक मोठा भाऊ या नात्यानं काँग्रेस जरी करत असला तरी या सगळ्या इंडिया अलायन्सच्या सर्व जो काही घटक पक्ष आहे यांच्यासोबत नवीन पक्ष एखादा जोडण्याच्या अनुषंगानं ह्या राष्ट्रीय स्तरावर याबाबतचा निर्णय होईल.